गाईस, मी पौर्णिमा, अ, Sakshi Patil या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ब्लॉग करण्याचं कारण, अ, आज आम्ही पाटील कुटुंब अ, कुलदैवताच्या दर्शनाला चाललेलो आहेत, म्हणजे जेजुरीला पूर्ण पाटील कुटुंब चाललं आहे. तर ब्लॉग तर करायलाच पाहिजे. पहिल्यांदा आम्ही पाटील कुटुंब असं एकत्र कुठेतरी चाललो आहे आणि ते पण पहिल्यांदा देवदर्शनाला, त्यामुळे अशी खूप एक्साइटमेंट आहे. तर चला बघूया पुढे काय काय आम्ही एन्जॉय करणार आहे. कंटिन्यू राहा.
तर गाईज, आता आपण अ, आलोय म्हणजे जिथे देव अ, काय करते, हा,
जिथे आमची कुलदैवत आहे आमच्या काकूच्या घरी, तर तिथे आता आम्ही आलेलो आहे. आणि आता निघतोयच आहे, गाडी I think आलेली आहे. तर पाया वगैरे पडून आपण बघूया
इथे देवांचं ते अ, काय भरणार आहे.
काय काय बनणार.
गप यार, मला.
मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
जय मल्हार.
मल्हारवारी मोती अन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
गाईज, आम्ही निघालेलो आहे दादा. गाईज, आता आमची सेकंड बस आलेली आहे वाशीवरून आणि ही आहे आमची बस. तर अ, इथे पूजा चालू आहे, बघू. तर चलो गाईज, गाडीमध्ये जाम गर्दी आहे. आमची चिल्ली बिल्ली गँग सगळी बसलेली आहे.
ही काय एवढा पुढे काय आलास तू?
आ, सगळीकडे पंखे आहेत, पंख्याची सोय आहे. तर आमचा भाई बघू शकता कसा पंख्यावर बसलेला आहे. पंख्याच्या जागी, पंख्याच्या जागी बसले. तर गाईज, बघू शकता तुम्ही यांचं काय चालू आहे इथे.
बाय घे तुला पण. बाबू असा मागायचं नसतं बाबू.
मानपान सगळ्या सगळ्या जावयांना मानपान दिलेला आहे.
टोपी घाल बाबू.
बाबू मस्ती नाही.
सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. सो गाईज, आता आम्ही पोहोचलोय जेजुरीला. तर इथे पाठी व्ह्यू दिसत असेल तुमच्या अं, जेजुरीचं टेम्पल. तर अं, आम्ही दोन रूम्स घेतलेत आणि आता आपण जाऊया, फ्रेश होऊया आणि रेडी होऊया. लोकांना विचारूया की कोण कोण कॉफी पिणार आहे आणि ऑर्डर द्यायची. कॉफी कोण कोण पिणार आहे? आता मी नाही बोलणार आता. गाईज, कॉफी कोण कोण पिणार आहे? अच्छा, तुम्ही किती? सगळे सगळे कॉफी पिणार आहेत आणि कॉफीची ऑर्डर आता आपल्या पप्पांना द्यायची आहे. तर अं, पप्पांना आवाज देता देता नाकी नऊ आले, सव्वीस दोन सिक्स दोन सिक्स करत होते नुसते. आणि ही आमची आपूताई पण झोपेतून सगळं उठल्यात, त्यामुळे आता फ्रेश वाटतंय ना बघून. तर आता हा व्ह्यू बघूनच फ्रेश वाटतंय एकदम. आणि ही आमची भावनाताई दाखवते, तुला पण घेते.
मध्ये आलं आंघोळीसाठी. हे बघ.
खूप छान वाटतं. आणि इथे पाऊस पडलेला आहे जस्ट, आणि सगळं इथे समोर समोर दाखवते मला. अरे बापरे, इथून पाणी पडलं. तर इथे फुल धुकं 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 झालंय, मस्त वाटतंय आणि मूड स्विंग झालाय, भारी वाटतंय.
रात्री किती तुला व्हिडिओ कॉल केला, एक फोन नेट बंद करून झोपलीस ना.
सो गाईज, आता आपण जाऊया, कॉफी पिऊया आणि रेडी होऊया आणि मग जाऊया मंदिरात. बाय गाईज. आणि आमची तयारी आता झाली आहे, तर आपण सगळ्यांना बघूया कसे तयार झाले ते सगळे. तर इथे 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 फोटोशूट चालले सगळ्यांचे. काय हे अं, आपुताईची पण तयारी झाली आहे आणि ही आपुताई कशी दिसते बघा. अजून तिची हाफ तयारी झाली, हाफ नाही झाली. आणि मी कशी दिसते ते तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. आपण सगळ्यांना बघूया. तर अं, इथे आमची मम्मी तयारी करते. इथे आमच्या अंजली बहिणी तयार झाल्या आहेत आणि अं, इथे आमचा भाई गेलाय बाहेर आणि इथे आमची ताई पण रेडी झाली आहे. ताई, कसं वाटतंय तुला या लुक मध्ये?
या लुक मध्ये साक्षी.
खूप छान वाटतंय, भारी वाटतंय.
हा चल, हे थांब, आमचा एक तो ब्लर आला आपला.
आणि आणि इथे आमचे गोवर्धन जीजू सगळ्यांचे फोटोज काढतायत.
हे तो आमचा ब्लर आला. हो, व्यवस्थित आहे.
नाही, बॅक साइड आहे.
बानुबाया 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 बानु.
अरे मी माझा नाही बोलली बाबा, मी ह्या लुक बोलली कसं वाटतंय.
खूप छान वाटतंय.
जाऊ दे, माझी तारीफ केली तरी. वहिनी तुम्हाला काय काय एक नंबर बोला. अच्छा मी एवढी छान दिसते. आता माझ्या मम्मीला विचारूया. मम्मी मी मी कशी दिसते? एक नंबर. खूप चांगल्या कॉम्प्लिमेंट आल्या. म्हणजे मी विचारते सगळ्यांना कसा वाटतंय कसा वाटतंय. आणि बाई तुला कसा वाटला माझा लुक?
एकदम छान,
एकदम छान. भारी माझा फोटो काढ.
एकदम भारी.
गाईज तुम्ही बघू शकता आमचा पार्टी कशी तुला वटी करा. म्हणजे आम्ही पाटील कुटुंब असल्यासारखं कसं चाललंय. या रे सगळेजण दिसा रे.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा.
तर गाईज आता आम्ही पोहोचलोय गडावर आणि माझ्यासोबत आर्या आहे. आर्या कसं वाटलं एक्सपिरियन्स तुझा? पहिल्यांदा आली? पहिल्यांदा आली आहे. स्वर्ग दिसतंय, स्वर्ग दिसतंय, स्वर्ग भेटला आम्हाला. आणि फायनली आम्ही पोहोचलोय, तर आता आम्ही दर्शन घेऊ.
शिव शंभूच अवतार देवा तूच मल्हार. भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार करुणी तुझा जागर. वाजवितो देवा संबळ मांडूनी तुझा गोंधळ. शिव शंभूच अवतार देवा तूच मल्हार. भैरवनाथाच अवतार.
देवा तूच मल्हार.
समस्त पाटील परिवाराचा देवाची देवभेट. ये जय मल्हार, ये जय मल्हार. गाईज, तर हे काय करतात? काय तोडतात? लंगर तोडतायत. तर आज गोंधळ झालाय, त्याच्यामुळे लंगर तोड. मला पण नाही माहिती, आपण बघूया.
गाईज, मला माहिती आहे. नाही माहिती.
तुला काय माहिती? मग बस.
तात्या भाऊ आता लंगर तोडत आहे खूप जोशने, म्हणजे हे तोडतोय. तात्या भाऊ जोर लाव. जय म- येळकोट. एकाच याच्यात तात्या भाऊने लंगर तोडलेली आहे. तात्या भाऊ मध्ये जाम ताकद आहे, तात्या भाऊ मध्ये जाम ताकद आहे.
माळचा बाजूला आहे ना.
नाही, बानू आहे.
हे गप आहे, मेंटल.
ए तुझ्या पण अंगात आला की.
साईडला ए, आपण नाही तर मध्ये येऊ.
जय मल्हार. चार करवल्या.